Shri Swami Raj Mauli, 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 Shri Swami Raj Mauli.
Shri Swami Samarth. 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 Shri Swami Samarth.
परवाच्या दिवशी मी ठाकूरद्वारला श्री स्वामी समर्थ मठामध्ये गेलो होतो आणि त्यावेळेला बाजूला रामाचं दर्शन घ्यायला सुद्धा गेलो. रामाच्याकडे सुद्धा नेहमीप्रमाणे स्वामींच्याकडे जशी प्रार्थना करतो तशीच प्रार्थना केली, पण रामाला पण मी नकळत त्याची स्वामी महाराज म्हणून संबोधत होतो. रामाच्या समोर उभा राहून सुद्धा मी हेच म्हणत होतो की स्वामीराया माझ्याकडे लक्ष असू द्या. आणि तेवढ्यात मनामध्ये आलं की आपण जिथे जातो तिथे प्रत्येक दैवताला आपण स्वामी नामानेच जाणतो. अगदी गणपतीच्या देवळात गेलेलं असताना सुद्धा आपल्या मुखात स्वामी नामच असतं. आणि याच वेळेमध्ये आपल्या अयोध्याचं जे मंदिराचं सगळं बांधकाम चाललेलं आहे, 500-600 वर्षानंतर लोकांचं जे काही स्वप्न पूर्ण होत आहे त्याबद्दल सुद्धा काही लोकांचा मला आग्रह होता की त्याबद्दल काहीतरी व्हिडिओ करा. आणि भक्त मंडळी, म्हणूनच या अयोध्येतल्या राम मंदिराच्या स्थापनेच्या प्रित्यर्थ म्हणा आज आपण स्वामी महाराजांच्या काही लीलांचं स्मरण करणार आहोत. भक्त मंडळी, ज्या ज्या वेळेला कसा काय विषय यायचा त्या त्या वेळेला महाराज नेहमी म्हणत असत, अरे मीच राम झालो होतो आणि मीच कृष्ण झालो होतो बरं. लोकांना माहिती होतं महाराज हे परब्रह्म आहेत, त्यामुळे सर्व दैवतांची स्वरूप जी आहेत ती स्वामी महाराजांमध्ये समेटलेली आहेत. अवतीभोवतीच्या लोकांना सगळं काय माहिती होतं, त्यांना त्याची कल्पना होती. त्यामुळे ज्या ज्या वेळेला महाराजांनी हे संबोधलेलं आहे की मीच राम झालो होतो आणि मीच कृष्ण झालो होतो, त्या त्या वेळेला त्यांच्या अवतीभोवतीचे माणसं त्यांना शरण जाई नमस्कार करायची त्यांना. यावरती आमच्या नागेश काका कळंबळकरांनी खूप छान लिहून ठेवलेलं आहे. ते म्हणतात, हृदयात रमतो तो राम, कोणत्याही शरीरात जो जीव भरतो तो प्राणरूप शिव म्हणजेच आत्माराम. तो जेव्हा देहातून निघून जातो तेव्हा विद्यमान जीवनाचा अंत होतो. जे जे म्हणून डोळ्याला दिसते त्या सर्वांना चालना देणारा आत्मारामच होय, म्हणजे राम. हे जे नागेश काकांनी रामाचं जे वर्णन केलेलं आहे त्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ते स्वरूप काय स्वामींपेक्षा वेगळं वाटत नाही आपल्याला. आणि त्याच्याचमुळे आज आपण स्वामी महाराजांमध्ये राम कसा काय लोक किंवा स्वामींचा या परब्रह्माच्या राम स्वरूपाशी कसा काय संबंध आलेला आहे त्याचा आपण स्मरण करणार आहोत. अयोध्येला 500-600 वर्षानंतर पुन्हा रामाची स्थापना होत आहे त्या प्रित्यर्थ त्याचं एक निमित्त घेऊन आपण आजचा हा एपिसोड करतोय.
श्री स्वामीराज माऊली.
सीताराम नेने म्हणून एक राम उपासक होते. रामाचे अत्यंत भक्त. रामाशिवाय नाव कोणाचंच मुखावरती नाही. जिथे जातील, कुठच्याही देवळात जातील, तिथे तिथे त्या त्या दैवताला ते राम म्हणूनच संबोधतात. जसं मी आता तुम्हाला काही वेळापूर्वी बोललो, आपण जिथेही जातो तिथे आपल्याला स्वामींचं नाव तोंडावरती येतं. अगदी गणपती बाप्पांकडे मागताना सुद्धा, रामाकडे मागताना सुद्धा स्वामी म्हणून आपण त्यांना संबोधतो. तर असे हे जे सीताराम नेने होते, हे जिथे जातील तिथे त्यांना रामच दिसायचा. ते रामाचे कडवे उपासक होते. रामनामाखेरीज त्यांना काहीही त्यांना सुचायचं नाही. आणि त्यांच्या कानावर जेव्हा येतं की अक्कलकोटला स्वामी समर्थ नामाची विभूती वावरते, तेव्हा ते उत्कंठेपोटी स्वामी महाराजांच्या दर्शनाला येतात. राम हे त्यांचं एकनिष्ठ दैवत असतं. पण स्वामी महाराजांच्या बद्दल एवढं का त्यांच्या कानावर येतं की सगळी दैवत त्यांच्यात समेटलेली आहेत, ते प्रत्यक्ष परब्रह्म आहेत. आणि या सीताराम नेन्यांना स्वामी महाराजांचं दर्शन घेण्याची ओढ लागते. मजल दर मजल करत करत ते स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला येतात. भक्त म्हणजे महाराजांचं ते जसं दर्शन घेतात त्यावेळेला त्यांना नेमकं काय दिसतं याची कुठेच काही नोंद नाहीये, पण ते एकरूप होतात. त्यांची ब्रह्मानंदी टाळी लागते. रामाखेरीज कुठल्याच दैवताची त्यांनी कधीच उपासना केलेली नसते. पण महाराजांकडे आल्यावरती ते इतके एकरूप होतात आणि इतके ते ब्रह्मानंदी टाळी लागतात की महाराजांकडे हात जोडून ते कितीतरी वेळ शांततेत उभे राहतात. त्याच्यानंतर जेव्हा ते भानावरती येतात तेव्हा महाराजांना साष्टांग लोटांगण घालतात, महाराजांचा निरोप घेतात आणि तिथून निघतात. भक्त म्हणजे निघते वेळी ते सर्वांना सांगत असतात की मला आज माझा राम भेटला बरं का, मी इथे अक्कलकोटला आलो खरा, स्वामी महाराजांच्या दर्शनास आलो खरा, पण इथे आज मला माझा राम दिसला. माझा कित्येक वर्षापासूनचं जे स्वप्न होतं, जे मनात माझी आशा होती की रामाचं कधीतरी मला सदैव दर्शन घडावं, ती इच्छा आज माझी पूर्ण झाली. आज मला महाराजांच्या दर्शनाला मी आलेलो असताना मला आज माझा राम दिसला. फक्त म्हणजे ह्याच्यातून स्पष्ट आपल्याला कळतंय की त्यांना स्वामी समर्थ महाराजांमध्ये राम दिसला होता.
महाराजांचं असंच होतं. महाराजांनी आपल्यासाठी देह जरी धारण केला तरी ते निराकार होते. त्यांचं खरं स्वरूप निराकारच आहे, प्रत्यक्ष मूल ब्रह्म तो, त्याला आकार उकार काहीच नाही. त्याच्यामुळे अगदी निखळ स्वच्छ पाण्यामध्ये डोकावून बघितल्यावरती जसं आपल्याला आपलंच प्रतिबिंब दिसतं तसं महाराजांचं दर्शन ज्या ज्या लोकांनी घेतलेलं आहे त्यांना त्यांना त्यांचं आराध्य दैवतच महाराजांमध्ये दिसलेलं आहे. आणि असंच काहीसं या सीताराम नेनेंच्या बाबतीत घडलं. भक्तमंडळी, सीताराम नेने काही दिवस अक्कलकोटात महाराजांच्या सेवेमध्ये राहिले. या अगोदर त्यांच्या कल्पनेत सुद्धा कधी आलं नसेल की आपण रामाखेरीज जाऊन कुठेतरी आपण उपासना करू. पण अक्कलकोटला आल्या महाराजांचं दर्शन काय घडलं, ते महाराजांच्या सानिध्यात काही दिवस राहण्याचा त्यांनी बेत केला. रोज सकाळ संध्याकाळ माळ घेऊन ते स्वामी महाराजांच्या समोर राम नाम जपत असत. एकदम प्रसन्न मुद्रा त्यांची होत असत तिथे आले होते. महाराजांच्याकडे जसे ते यायचे तसं त्यांना ब्रह्मानंद मिळायचा. या अगोदर त्यांनी तसा आनंद अनुभवलेला सुद्धा नव्हता. ते महाराजांकडे काही दिवस येत होते, सतत येत होते. आता महाराजांना माहिती आहे, महाराज हे साक्षात रामच होते, त्यामुळे स्वामी महाराजांना माहिती होती की यांना नेमकं काय पाहिजे काय. एक दिवशी ते अक्कलकोटातच त्यांचा मुक्काम जिथे होता तिथे ते पौडलेले असताना त्यांना झोप लागते आणि झोप लागते आणि त्यावेळेला त्यांना एक स्वप्न दृष्टांत होतो. त्या स्वप्न दृष्टांतामध्ये प्रत्यक्ष राम त्यांना येऊन त्यांचं शंका निरसन करतो. त्यांच्या मनामध्ये काही शंका असतात, ते प्रभू रामचंद्र व्यवस्थितरित्या त्यांना सांगतात, त्यांच्याबद्दल त्यांना व्यवस्थित समजावून सांगतात, त्यांचं शंका निरसन पूर्ण करतात. पण त्यांना जेव्हा जाग येते तेव्हा ते खात्रीने सर्वांना सांगतात की माझ्या स्वामी समर्थ महाराजांची लीला आहे, कारण तेच राम आहेत. वर्षानुवर्ष माझं एक स्वप्न होतं की रामाचं मला सदैव दर्शन घडावं, ते मला इथे अक्कलकोटात घडलेलं आहे. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज तुम्ही त्यांना म्हणा, पण माझ्यासाठी माझे ते राम आहेत, माझे प्रभू रामचंद्र आहेत. असंच काहीसं राम उपासक काशीकर शास्त्रीबद्दल सुद्धा घडलेलं आहे. काशीकर शास्त्री त्यांना म्हटलं जायचं कारण ते काशीला राहायचे. काहीतरी निमित्त झालं आणि त्यांचं सुद्धा अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या दर्शनार्थ ते अक्कलकोटला आले होते. विद्वान होते, कितीतरी भाषा त्यांना अवगत होत्या आणि हे सुद्धा अगदी कट्टर राम उपासक होते बरं का. यांनी सुद्धा रामाखेरीज कधीच कोणाची उपासना केली नाही. यांच्या मनात सुद्धा कितीतरी शंका होत्या. भक्त मंडळी, आपण जेव्हा उपासना करतो किंवा अभ्यास करतो किंवा काहीही करत असतो, आपण एखाद्या विषयामध्ये जेव्हा आपण खोल त्याच्यामध्ये जातो त्याला आपल्याला काही प्रश्न पडत असतात, आपल्याला काही शंका येत असते.
आणि कधी कधी ह्या शंका आपल्याला एवढ्या सत्वत असून सुद्धा आपल्याला सुटत नाहीत कधीच. योग्य असा माणूस कोण आपल्याला भेटतच नाही किंवा योग्य असं मार्गदर्शन त्याच्याबद्दल आपल्याला कधीच मिळत नाही की त्या शंकेचं निरसन व्हावं. आणि अशा वेळेला त्या आपल्याला नेहमी सत्वत असतात. कुठेतरी आपल्याला असं वाटत असतं की काहीतरी घडावं, आपल्याला पडलेल्या ज्या शंका ज्या आहेत, आपल्याला पडलेली ही जी डिफिकल्टी जी आहे ती कशी बशी एकदाची सॉल्व्ह व्हावी, ती सुटावी. तो जो गुंता जो आपल्या मेंदूमध्ये जो चाललेला असतो तो विषय घेऊन त्याला उत्तर मिळावं. म्हणून काशीकर शास्त्री कितीतरी विद्वानांकडे, कितीतरी साधू संतांकडे आपल्या शंका विचारायला गेलेले असतात, पण त्या शंकेचं काय त्यांच्या शेवटपर्यंत निरसन होत नाही कधीच कुठेही. आणि अशाच वेळेला एक दिवशी ते रामेश्वराला गेलेले असतात, रामेश्वराचं ते दर्शन घेतात आणि माघारीचा प्रवास असतो, त्या माघारीच्या प्रवासामध्ये त्यांना दृष्टांत होतो रामचंद्राचा. आणि प्रभू रामचंद्र त्यांना सांगतात की अरे तू इथे इथे कशाला हिंडतोयस, तू अक्कलकोटला ये. भक्त म्हणजे त्यांना रामचंद्र सांगतात अक्कलकोटला ये, जणू काय ते स्वतःकडे बोलवतायत अक्कलकोटला. यांना जेव्हा जाग येते तर अक्कलकोट हे नावच स्वप्नामध्ये त्यांनी आधी सर्वप्रथम ऐकलेलं असतं. अक्कलकोट बद्दल त्यांनी कधीच काही ऐकलेलं नसतं, कोणाकडून ऐकलेलं नसतं. म्हणून ते खूप चौकशी करतात आणि त्या चौकशीच्या अंती त्यांना कळतं की नेमकं अक्कलकोट कुठे आहे. खरं तर त्या रामेश्वराच्या नंतर पुन्हा माघारी ते काशीला जाणार असतात, पण काशीला न जाता ते अक्कलकोटची वाट धरतात आणि पायी चालत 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 ते अक्कलकोटला पौष वद्य एकादशी शके 1799, म्हणजे महाराजांनी देह ठेवला शके 1800ला, त्याच्या बरोबर एक वर्ष आधी म्हणा किंवा त्याच्या आदल्या वर्षी या काशीकर शास्त्रींचं अक्कलकोटला आगमन होतो. ते अक्कलकोटला येतात, महाराजांचा शोध घेऊन ते महाराजांच्या दर्शनास जातात. महाराजांच्या पुढे जसे उभे राहतात तसे हे सुद्धा ते स्तब्ध उभे राहतात. यांना कळत नाही आपण कुठे गेलेलो आहे. त्यांची ब्रह्मानंदी टाळी लागते अगदी यांच्यासारखीच. आणि ते महाराजांच्या चरणावरती डोकं ठेवतात. महाराज मात्र हसत असतात. त्यांना अगदी भरभरून व्यवस्थित त्यांच्याकडे नीट अगदी खूप त्यांची अगत्याने चौकशी करतात. कशी आहे तुमची तब्येत, कशी आहात तुम्ही, कशी उपासना चालली आहे, सगळं महाराज त्यांना विचारतात, खूप प्रेमाने विचारतात. त्या काशीकर स्वामींकडे एक भोपळा आणि दोन लंगोट्या या व्यतिरिक्त ते काहीच घेऊन आलेले नसतात, कारण ते साधू असतात, संन्यासी असतात ते. या काशीकर शास्त्रींनी सुद्धा काही दिवस मुक्काम अक्कलकोटातच केला होता. महाराजांचं रोज दर्शन घेणं, महाराजांच्या चरणावरती मस्तक ठेवणं हा त्यांचा क्रम असायचा. कधी कधी तासन तास ते स्वामी महाराजांच्या समोर बसलेले असायचे, ध्यान लावून, पूर्ण ध्यान अवस्थेत असायचे ते. पण महाराजांच्याकडे ते रमले ना, तर त्याच्या अगोदर राम नामाच्या खेरीज ते कधीच कुठेच रमत नव्हते.
एकदा काय घडलं, महाराज अक्कलकोट पासून काही कोसावरती जवळजवळ मैंदर्गी म्हणून गाव आहे गाणगापूरच्या रस्त्यावरती, ती जे मैंदर्गी गाव आहे त्या मैंदर्गीला गेलेले होते. मैंदर्गीला एक नाथाचा मठ आहे, तिथे जाऊन महाराज बसले. स्वामी महाराजांच्या सेवेकरी या व्यतिरिक्त त्या गावातले सगळे भक्तमंडळी महाराजांच्या दर्शनास येत आणि त्याही पलीकडे सगळी लोक आजूबाजूच्या गावातली सुद्धा किंवा पुण्या मुंबई सारखी माणसं जर समजा आली अक्कलकोटामध्ये आणि अक्कलकोटामध्ये महाराज नाही आहेत, कुठे गेलेत, तर मैंदर्गीला गेलेत, तर ते सगळे धावपळ करून त्या त्या गावात जायचे. तसे मैंदर्गीला सगळी लोक आली होती. मैंदर्गीला महाराज गेले होते, त्या नाथाच्या मठाच्या पायरीवरती महाराज बसले होते. अवतीभोवती तुफान गर्दी होती. त्यावेळेला एक काशीकर शास्त्री सुद्धा मैंदर्गीला स्वामी सानिध्यामध्ये तिथे गेले होते, स्वामींच्या बरोबरच होते ते. त्यांनी तिथे आपली स्नान संध्या वगैरे उरकली आणि नेहमीप्रमाणे स्वामींच्या दर्शनासाठी आले. आता काही वेळ ध्यान लावून महाराजांच्या समोर बसणार, तोच त्यांना काय नेमकं दिसलं ते त्यांचं त्यांना माहिती, कारण त्यांनी तसं काही सांगितलंच नाही. पण इतर लोकांना एकच गोष्ट दिसली, काय काशीकर शास्त्री एक सारखे साष्टांग दंडवत घालत आहेत महाराजांना. उठतायत, आपले कान उपटून घेतायत, परत साष्टांग दंडवत घालतायत. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. सर्वजण गुपचूप शांततेत पाहत होते. खरं सांगायचं त्यांना अचंबा वाटत होता की काशीकर शास्त्री असं काय करतायत, महाराजांपुढे काय बोलत तर नाही, महाराजांचं सुद्धा त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. पण हे आपले दंडवत घालत होते, एकसारखे दंडवत घालत होते. असे कितीतरी 50-60 दंडवत त्यांनी घातले असतील. स्वामी महाराजांना तेवढ्या वेळेला त्यांनी अगदी मान खाली घालून नमस्कार केला. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. काही वेळाने त्या महाराजांसमोर ते स्तब्ध बसले. त्यांचं ध्यान लागलं नेहमीप्रमाणे, जसं ते रोज ध्यानाला तिथे बसायचे. आणि त्यानंतर काही वेळाने ते जागृत अवस्थेत जेव्हा झाले तेव्हा महाराजांचा निरोप घेऊन ते तिथून निघाले. आता स्वामी महाराज पुन्हा अक्कलकोटला माघारी येतील तेव्हा ह्या सगळ्या भक्त मंडळींबरोबर आणि स्वामी महाराजांच्या बरोबरच ते अक्कलकोटला येणार होते. त्यामुळे महाराजांचं दर्शन घेतलं, तिथे भरपूर गर्दी असल्यामुळे त्यांना जागृत अवस्था आल्यावरती ते तिथून निघाले आणि एका झाडाखाली जाऊन बसले. या झाडाखाली बंडोपा पुराणिक सुद्धा आले होते, ते सुद्धा होते. आणि काशीकर शास्त्री तर इतके भारावून गेले होते का त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा तिथे सुद्धा वाहत होत्या. बंडोबा पुराणिकांनी त्यांना विचारलं, शास्त्री बुवा काय झालं? आतमध्ये पण बघत होतो तुम्ही एकसारखे दंडवत घालत होतात, तुमच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू येत आहेत, नेमकं झालं काय, नेमकं घडलं काय? त्याला काशीकर शास्त्रींनी बंडोबांना फक्त एवढंच सांगितलं, की माझ्या इच्छा, माझ्या आकांक्षा, मला ज्या काय पाहिजे होतं ते सगळं आज मला इथे मिळालं. माझा राम, माझा कृष्ण इथे समोरच आहे. मी अक्कलकोटामध्ये माझा राम आहे आणि म्हणूनच मला रामाने स्वप्न दृष्टांत देऊन सांगितलं की अक्कलकोटला ये. फक्त म्हणजे प्रभू रामचंद्रांनी त्यांना सांगितलेलं अक्कलकोटात ये, अक्कलकोटला जा नव्हतं सांगितलेलं. तिथेच कुठेतरी त्यांना वाटलेलं की अक्कलकोटात आपण गेल्यावरती आपल्याला प्रभू रामचंद्राचं दर्शन घडणार आहे. अक्कलकोटात ये प्रभू रामचंद्र आपल्याला सांगतायत म्हणजे प्रभू रामचंद्र अक्कलकोटातच आहेत. आणि म्हणून ते लगबगीने माघारी काशी जाण्याच्या ऐवजी ते अक्कलकोटात आले होते. आणि अक्कलकोटात येऊन महाराजांचं जसं त्यांना दर्शन घडलं, विशेष करून मैंदर्गीमध्ये, ते त्यांनी सांगितलं नाही, मला सर्व काय माझ्या रामचंद्राने दिलेलं आहे, अगदी काही वेळापूर्वी दिलेलं आहे. मंडोबा पुराणिकांना ते पूर्ण कळलं की महाराजांनी यांना यांच्या आराध्य दैवत प्रभू रामचंद्राच्या स्वरूपामध्ये दर्शन देऊन यांना जे काय पडलेले प्रश्न असतील किंवा ज्या काय यांच्या आशा आकांक्षा असतील त्या सर्व त्या दृष्टांतातच पूर्ण केलेले आहेत. फक्त महाराजांचं दर्शन घेऊन सुद्धा काही लोक भावुक होत होते, त्याच्याबद्दल वादच नाही, पण त्याला नेमकं काहीतरी वेगळं घडत असायचं. प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज रामचंद्राच्या स्वरूपामध्ये बहुतेक या काशीकर शास्त्रींच्याकडे बोलत असतील, जे आपल्याला दिसलं नाही तेव्हा, किंवा तिथल्या सेवेकरांना किंवा तिथल्या भक्तमंडळींना दिसलं नाही, पण हे मात्र अतिशय भारावून गेले. ते त्यानंतर सुद्धा कितीतरी वेळ अक्कलकोटला आलेले आहेत, महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. माझा राम म्हणे अक्कलकोटातच आहे असं ते नेहमी लोकांना सांगत असत. त्यामुळे रामचंद्राचं आणि स्वामी समर्थ महाराजांच्या बद्दलचं जे काही साम्य आहे हे त्यांना कळून चुकलेलं. अरे मीच राम होतो, मी कृष्ण होतो असं म्हणणारे स्वामी महाराजांच्या बद्दल त्याला खूप गवगाव होता. आणि जे जे लोक यायचे त्यांच्या त्यांच्या आराध्य दैवताच्या स्वरूपामध्ये महाराजांच्या ठाई त्यांना दर्शन घडायचं. भक्त म्हणजे आपली सुद्धा हीच अवस्था आहे. आपलं आराध्य दैवत स्वामी महाराज असल्यामुळे आपण जिथे जिथे जातो त्या त्या दैवताच्या पुढे हात जोडून आपण एकच मागतो की स्वामी माझ्याकडे लक्ष असू द्या, मला या या विवंचना आहेत तिथे तुमचं लक्ष असू द्या. आपलं जे काय मागणं असतं ते त्या दैवताच्या स्वरूपामध्ये सुद्धा आपण स्वामींचं स्वरूपच पाहत असतो. आणि भक्तगण म्हणूनच आज अयोध्येला राम मंदिर जे उभं राहते आता 22 तारखेला, त्याच्या 2 दिवस आधी मी हे सगळं स्मरण करतोय. आपण हा एपिसोड आज तुमच्याकडे घेऊन येण्याचं कारणच मुळात ते आहे.
प्रभू रामचंद्राची 500-600 वर्षानंतरची जी काही स्थापना होते, तो जो काय जलसा होतोय, तो जो काय सोहळा होतोय अयोध्येमध्ये, तो आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा सोहळा आहे असं समजायला अजिबात हरकत नाही. ह्या सगळ्या उत्साहामध्ये आपण आपला कामधंदा सोडून आपण तिथे अयोध्येला जाऊ शकतो की नाही हे मला माहिती नाही. आपल्यापैकी कितीतरी लोक सगळ्यावरती अगदी तुळशीपत्र ठेवून तिथे अयोध्येमध्ये जाणार सुद्धा असाल, पण ज्यांना ज्यांना तिथे अयोध्येला जाणं जमत नसेल त्यांनी तो दिवाळीचा दिवस समजावा. घरामध्ये जशी आपण दिवाळी साजरी करतो तसेच साजरी करावं. अगदी आदल्या दिवशीपासून किंवा आजपासून सुद्धा दिवाळीला जशी रोषणाई करतो, जशी आपण कंदील लावतो, जशी आपण तोरणं लावतो, तसं लावा. आजपासून घरामध्ये गोडधोड करायला सुरुवात करा. आणि त्या दिवशी दुपारी 12 वाजून काही मिनिटांनी ज्या वेळेला तिथे अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्यांची स्थापना होणार आहे, त्याची वेळ मुद्दामून इथे आता मी खाली दिलेली आहे. जमत असेल तर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवा, गोडधोड जेवण करा, स्वामी महाराजांच्या पुढे दिवा लावा आणि काही वेळ स्वामी महाराजांच्या समोर बसा आणि रामनाम आणि स्वामी समर्थ महाराजांचा नाम जप करा. भक्त मंडळी, हा दिवस स्वामी महाराजांचा आहे. प्रभू रामचंद्र आणि स्वामी महाराज हे वेगळे नाही आहेत. स्वामी महाराज हे मूल ब्रह्म आहेत. आणि म्हणूनच आपल्याला स्वामी चरित्रामध्ये आपल्याला ते दिसतं, जो कोण आला महाराजांना नमस्कार केला त्याचं आराध्य दैवत महाराजांमध्ये त्याला दिसलं. भक्त म्हणजे तुम्ही जर घरी नसाल, कामावरती असाल, आता शहरामध्ये आपल्याला आपला कामधंदा सोडता येत नाही, सुट्टी घेता येत नाही, सुट्टी मिळत सुद्धा नाही. अशा वेळेला 12 वाजून जे काही वेळ जी काही दिलेली आहे मी खाली, त्याचा तुमच्या मोबाईलमध्ये अलार्म लावा. तुम्ही प्रवासात असाल, तुम्ही तुमच्या कार्यालयात असाल, ऑफिसमध्ये असाल, तुम्ही जिथे कुठे असाल, फक्त 2 सेकंद स्तब्ध उभे राहा, डोळे बंद करा, स्वामी समर्थ महाराजांचं आणि त्या प्रभू रामचंद्राचं स्मरण करा आणि तुम्ही अयोध्येत आहात अशी कल्पना करा. देहाने तुम्ही जरी तिथे अयोध्येमध्ये जाऊ शकलात नाही तरी 2 सेकंदापुरते का असो, तुम्ही अयोध्येमध्ये रामचंद्राच्या स्थापनेच्या तिथे आहात असं समजा. प्रभू रामचंद्राचं स्मरण करा, स्वामी महाराजांचं स्मरण करा आणि म्हणा श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी.
सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन.
भक्तगणो, एक नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.